मस्त केळीच्या पानामध्ये. आणि इकडे दिलंय चिकन, सुकं चिकन. आणि ह्या रस्त्याची आठवण म्हणजे मी शाळेत असताना इकडे आम्ही सायकल वगैरे चालवायचो गावात. पण आता काय झालंय की सायकल घेऊन आम्ही बाहेर पडत नाही. आता सायकलची जागा बाईकने घेतली आणि बाईकने आम्ही कधीतरी फिरायला जातो असं गावाला असल्यावरती, सगळेजण असल्यावरती, जत्रा म्हणा. नमस्कार मित्रांनो, मी Shubham Matkar तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सगळ्यात आधी तुम्हाला सुप्रभात. आणि आता वाजलेत बघा 7-9 झालेत आणि मी चाललोय आता मुंबईला सकाळी सकाळी. गावाला आलो होतो मी, गावाला येण्याचा काय ब्लॉग बनवता आला नाही आणि गावाला आल्यावर पण इकडे ब्लॉग बनवायला काय एवढा वेळ नाही मिळाला, कारण सगळे गडबडीतच होतो. आणि आता चाललो आहे मी सकाळी सकाळी मुंबईला, कारण आपल्याला संध्याकाळपर्यंत मुंबईला पोचणं गरजेचं आहे. आणि मी आता सकाळी सकाळी इकडून निघून आमच्या गावात जी ST येते ती पकडायची आहे मला. आणि मी आता मस्त आहे की जंगलातून चाललो आहे शॉर्टकट शॉर्टकट. हे बघा, पूर्ण जंगलातली वाट आहे. सकाळी सकाळी बोललो अंधार आहे सकाळी सकाळी, तर एवढं लवकर नको निघूया आपण, जरा उजेड पडू दे तेव्हा निघूया बोललो. गावाला थंडी पडायला सुरुवात झाली. मध्ये 2-3 दिवस पावसाचं वातावरण होतं आणि एक दिवस पाऊस पडला पण होता इकडे गावाला, त्यामुळे सगळं थंडी कमी होती इकडं. आणि आता थंडी पडायला सुरुवात झाली आहे. तर गावावरून निघताना जरा वाईटच वाटतंय, पण काय करणार, जावं तर लागणारच आहे मुंबईला. पुन्हा येऊ गावाला आपण, काय विषय नाही, पण आता तर मुंबईला गेलं पाहिजे. आणि मला आता पकडायची आहे नेत्रावती गाडी, जी रत्नागिरीमध्ये थांबते. मध्ये आता इथून जाणार आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. येस, आणि ती गाडी नेहमीच्या टायमिंगपेक्षा जरा लेट आहे. म्हणजे तिचं टायमिंग आहे 9चं टायमिंग आहे वाटतं रत्नागिरीत, आणि ती येणार आहे 9:45पर्यंत. तिचं टायमिंग दाखवलं आहे रत्नागिरीत. तर बघूया आता आपल्याला भेटते की नाही ती गाडी.
मेन म्हणजे आमच्या गावातली ST भेटते की नाही माहीत नाही, कारण ती एवढा उशीरपर्यंत थांबत नाही, शाळेतल्या मुलांना घेऊन जाते ना तिकडे. तर बघूयात आपल्याला भेटते की नाही ST. तर गाईस, आपण आता रस्त्याला लागलो आहे. आमच्या गावातून जो रस्ता आहे तो बाहेर, त्या रस्त्याला मी जॉईन झालो आता. आणि हे आमच्या रस्त्यावरती काम चालू झालं आहे फायनली, कारण हा रस्ता खूप खराब झाला होता आणि फायनली इकडे काम चालू झालेलं आहे. ह्या रस्त्यावरती भरपूर खड्डे आहेत आणि होते. आता हा तर ठीक वाटतोय रस्ता जरा, पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो की ह्या रस्त्यावरती किती खड्डे होते आणि खूप वर्ष ह्या रस्त्याचं काम रखडलेलं होतं. तर फायनली यावर्षी या रस्त्याला मुहूर्त भेटलेला आहे. मस्त आहे की पक्ष्यांचा आवाज आहे सकाळी सकाळी तिकडे. आणि ह्या रस्त्यावरून आम्ही पहिल्यांदा सायकल वगैरे चालवायचो. हे बघा, हा रस्ता एवढा खराब झाला आहे. आणि ह्या रस्त्याची आठवण म्हणजे मी शाळेत असताना इकडे आम्ही सायकल वगैरे चालवायचो, गावातली मित्र वगैरे सगळे आम्ही इकडं मस्त आमची सायकलची ही निघायची, एकदम तापा असतो तसं निघायचा आमचा इकडून सायकलचा. भरपूर जण होते, तर त्यातले बहुतेक जण तर मुंबईला स्थायिक झालेत कामानिमित्त. तर आता भरपूर जण तर मुंबईला असतात कामानिमित्त. आणि शिमगा वगैरे आपले जे काही सण आहेत तेव्हा ते येतात गावाला. पण आता काय झालं आहे, की सायकल घेऊन आम्ही बाहेर पडत नाही. आता सायकलची जागा बाईकने घेतली आणि बाईकने आम्ही कधीतरी फिरायला जातो असं गावाला असल्यावरती, सगळेजण असल्यावरती, जत्रा म्हणा किंवा काय अजून काय असेल ना तर. आणि मोस्टली ना आता सगळे एकत्र भेटणं कमीच झालं आहे, कारण कोण आता गावाला आलं तर कोण नंतरला गावाला येतं. शिमग्याला पण सगळेजण येतात असं नाही, काही जणांना सुट्टी भेटते, काही जणांना नाही. तर आता हा रस्त्याचं काम पूर्ण झाल्यावर <laughs> सगळेजण गाड्या घेऊन येतील गावाला, तेव्हा सगळेजण फिरतील.
सो गाईज, मी आता ओनी स्टॉपला पोचलो आहे आणि ST मला भेटलीच नसती, पण मी धावत ST पकडली आहे. म्हणजे शाळेची मुलं चढून झाल्याच्यानंतर जवळजवळ 2 मिनिटांनी मी STमध्ये चढलो, कारण त्या ST ड्रायव्हरने मला बघितलं होतं मी धावताना, त्यामुळं नशिबाने आपल्याला ST भेटले. आणि आता आपण चाललो आहे रत्नागिरीला. तर रत्नागिरीला जाण्यासाठी STची वाट बघतो इथं मी उन्हीत थांबलो आहे स्टॉपला. आणि आता रत्नागिरी गाडीची मी वाट बघतोय आणि त्या रत्नागिरी गाडीने आपल्याला स्टेशनला जायचं आहे. सो भेटू आता डायरेक्ट गाडी आल्यावर. सो गाईज, खूप वेळानंतरला बस आली आहे एक रत्नागिरी म्हणून, त्याच्यामध्ये मी आता बसलो आहे आणि जाऊयात रत्नागिरीला. तर मंडळी, आपण आता पोचलो आहे रत्नागिरी स्टेशनला. आता आपल्या ट्रेनची वाट बघूयात. आणि अशा प्रकारे आपली ट्रेन पण आलेली आहे आणि आपल्याला विंडो सीट पण भेटलेले आहे. खूप महिन्याने विंडो सीट मिळाली आपल्याला मुंबईला जाताना ते सुद्धा, आणि गाडी खालती आहे. तर गाईस, आईने आपल्याला डबा दिलेला आहे, तो आपण खाऊन घेऊयात. तर काय काय दिलं बघा, चपाती दिले मस्त केळीच्या पानामध्ये आणि इकडे दिलं आहे चिकन, सुकं चिकन. मस्तपैकी ट्रॅव्हलिंगमध्ये केळीच्या पानामध्ये चपाती खायला मजा येणार आहे आपल्याला. तर गाईस, मी आता घरी पोचलो आहे आणि मस्तपैकी चेंज वगैरे करून बसलो आहे. प्रवासामध्ये जरा धमाला झाला, कारण गाडीला खूपच क्रॉसिंग देत होते आमच्या, त्यामुळे मग ठाण्याला पोचायला पण उशीर झाला. मग तिकडे परत ट्रेनचं, मेन लाईनच्या ट्रेनचं प्रॉब्लेम असतो, तुम्हाला माहितीच असेल की लेट असतात गाड्या ऑलरेडी. सो मग वैताग आला जरा ट्रॅव्हलिंगमुळे. मग आता घरी आलं, मस्त फ्रेश झालो आहे. तर मंडळी, सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता व्हिडिओ डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये.